Manifestation करायचं आहे, पण तुम्हाला असं वाटतं की मी एकही टेक्निक न करता मॅनिफेस्टेशन करू शकतो का? तर याचं उत्तर आहे नक्कीच. तर यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, कारण मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे मॅनिफेस्टेशन बिना टेक्निक न वापरता कसं करू शकता तुम्ही. तर हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आणि आजचा विषय आपला असणार आहे subliminals. Subliminals तुम्हाला माहिती असतील आणि कोणाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की पाहावा, त्यांना subliminals काय असतात तर ह्याविषयी मी आज सांगणार आहे. तर आपल्या माइंडचे 3 लेअर असतात, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस आणि अनकॉन्शियस, असे हे 3 लेअर असतात. तर सगळ्यात वरती जो असतो तो कॉन्शियस असतो, जो मध्ये असतो तो सबकॉन्शियस असतो आणि जो एकदम खाली असतो अनकॉन्शियस असतो. असे हे 3 लेअर असतात. हे जे लेअर असतात त्यामध्ये कॉन्शियस जो असतो तो नेहमी प्रश्न करत असतो की आज जर आपण बोललो की मी करोडपती आहे तर तो बोलतो तू करोडपती नाही आहे. तो ऐकत नाही. आपला कॉन्शियस जो लेवल असतो तो आपलं ऐकत नाही. तुम्ही बोलले की मी खूप सुंदर दिसते, तुम्ही असं बोलले की मी खूप छान दिसते, मी खूप सुंदर दिसते, मी खूप उंच आहे आणि तुम्ही नसाल, आणि सबकॉन्शियस लेवल जी असते ती बोलते तू खोटं बोलते, हाय असं नाही आहे, हे चुकीचं बोलते. आपल्याला कॉन्शियस लेवलमधून सबकॉन्शियस लेवलमध्ये जर एखादी गोष्ट पोहोचवायची असेल तर ती लवकर जात नाही, कारण कॉन्शियस लेवलमध्ये उभा असतो आणि तो सांगतो की नाही तू खोटं बोलते. मग सबकॉन्शियस माइंडला आपण तुम्ही कसं सांगू शकता, तर subliminals जे असतात ते डायरेक्ट तुमच्या सबकॉन्शियस माइंडला हे मेसेज पाठवत असतात. तर त्यासाठी सबमिनल्समध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशन असतात आणि एक म्युझिक असते. तर पॉझिटिव्ह अफर्मेशन हिडनमध्ये असतात आणि ते डायरेक्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात. त्यामुळे कॉन्शियस जो माइंड असतो तो ह्या गोष्टीमध्ये येत नाही. तो डायरेक्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये गेल्यानंतर तुमच्या ज्या इच्छा असतात, ज्या मॅनिफेस्टेशन असतं ते हे डायरेक्ट होत असतं आणि लवकर होत असतं. लवकर म्हटलं तर म्हणजे बाकीच्या टेक्निक न करता तुम्ही हे मॅनिफेस्टेशन करू शकता. तर subliminals ह्या असा विषय आहे ना, याच्यासाठी जर तुम्ही एखादी विश घेतली आणि subliminal किती दिवस करायचे असतात, म्हणजे किती वेळा ऐकायचं असतं, दिवसातून तुम्ही 10 मिनिटाचं subliminal एक वेळा ऐकू शकता. पण तुम्ही कुठल्या मशिनरी मोठ्या याच्यावर काम करत असाल किंवा ड्रायव्हिंग करत असाल तर subliminal अवॉइड करायचं, ऐकायचं नाही आहे त्यावेळेला, नसतं ते ऐकायचं. रिलॅक्स मूडमध्ये असाल तेव्हा हे subliminal ऐकायचं आहे तुम्हाला. आणि subliminal ऐकताना तुम्हाला डिहायड्रेट राहायचं आहे, म्हणजे नेहमी जास्त पाणी प्यायचं आहे. याच्यामध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही जास्त पाणी पिलं तर म्हणजे जास्त पाणी पिल्यानंतरच त्याचा फायदे जास्त होतात. त्यामुळे subliminals ऐकताना नेहमी पहिलं पाणी प्यायचं आहे, त्याच्यानंतर subliminal ऐकायचं आहे तुम्हाला. subliminal हा विषय असा आहे ना की तुम्ही म्हणजे subliminal जेव्हा ऐकता तुम्ही एका विशसाठी एकच subliminal ऐकायचं आहे. कुणी कुणी काय करतं की प्रत्येक विशसाठी वेगवेगळे subliminal त्याची प्लेलिस्ट बनवतात आणि मग ते रोज वेगळे वेगळे ऐकत असतात. मग तुमचं जे मॅनिफेस्टेशन असतं ते लेट होतं, कारण तुम्ही एका विशसाठी नाही करत ना, भरपूर विश असतात तुमच्या, तर त्यामुळे त्या विशला तुमच्यापर्यंत यायला वेळ लागतो. त्यामुळे तुम्हाला एकच विश कंटिन्यू ठेवून कमीत कमी 2 महिने किंवा 11 महिने याचं लिमिट असतं सबमिनलचं. तुम्ही 11 महिने कंटिन्युअस हे ऐकलं पाहिजे. नंतर कोणाला कोणाला लवकर फरक म्हणजे लवकर मॅनिफेस्टेशन होतं सबमिनल्सनी, आणि मीही याच्या थ्रू मॅनिफेस्टेशन केलेलं आहे. खूप मस्त टेक्निक आहे म्हणून मला फार आवडते सबमिनल. मी रोजच ऐकत असते आणि तुम्ही म्हणजे ऐकून पाहावं. जर सबमिनलमध्ये बायनोरल बीट्स असतील तर तुम्हाला हेडफोन्स मस्ट वापरावे लागतात. बायनोरल बीट्स जे असतात ते थोडे वेगळ्या प्रकारचे असतात, त्याचा व्हिडिओ मी नंतर बनवणार आहे. तर तुम्हाला subliminals जे असतात ते फक्त सबमिनल जर असेल तर तुम्ही बिना हेडफोनचं सुद्धा ऐकू शकता, नाहीतर मग तुम्हाला हेडफोनची गरज लागते. त्यामुळे सबमिनल चूज करताना अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगते, कारण सबमिनल यूट्यूबवर भरपूर प्रकारचे सबमिनल आहे. क्लिअर स्किनसाठी आहे, जर तुम्हाला म्हणजे पैसे हवेत त्यासाठी आहे, किंवा मग तुम्हाला तुमची काय म्हणतात ना वजन कमी करायचं त्यासाठी आहे, केस तुमची जाड हवीत लांब हवीत त्यासाठी आहे, तुमचे डोळ्यांचा कलरसुद्धा मी पाहिलेले की तुमचा ब्लॅक असेल तर कुणी घारे डोळे, निळे डोळे असे पण केलेले आहेत सबमिनल ऐकून, असे पण मी म्हणजे उदाहरणं पाहिलेली आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीही करू शकता सबमिनलद्वारे. असे सबमिनलचा भरपूर म्हणजे लोकांनी पॉझिटिव्ह याच्यामध्ये उपयोग केलेला आहे. आणि सबमिनल जर तुम्हाला ऐकायचं असेल तर त्याचं कंटिन्युअस असणं म्हणजे महत्त्वाचं आहे. तुम्ही एक दिवस ऐकलं, एक दिवस ऐकलं नाही असं न करता तुम्हाला जर एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करायची तर ती जर तुम्ही त्याद्वारे व्हिज्युलाइज तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, पण व्हिज्युलाइज केलं तर अजून छान होईल. कारण सबमिनल ऐकताना तुम्ही एकदम रिलॅक्स मूडमध्ये राहून व्हिज्युलाइज केलं तर ते गोष्ट अजून जास्त प्रमाणामध्ये लवकर तुमच्याजवळ येईलच. आणि सबकॉन्शियस माइंडला म्हणजे आपण कॉन्शियस माइंड तर आपलं ऐकतच नाही ना कधीच, कारण तो एकदम दादागिरी करत असतो की तू खोटं बोलते म्हणून. पण सबकॉन्शियस माइंडमध्ये तुमच्या जर एखादी गोष्ट पोचवायची असेल तर तुम्हाला सबमिनल हा एकदम मस्त पर्याय आहे. तुम्ही रात्री झोपताना सुद्धा सबमिनल ऐकू शकता आणि मग तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या गोष्टी पॉझिटिव्ह थॉट्स जे असतात ते टाकू शकता. सबमिनल हे काय असतं, एक म्युझिक असतं आणि पॉझिटिव्ह तुमचे जे अफर्मेशन असतात ते असतात. त्यामुळे तुमच्या ज्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गोष्टी जाणार आहेत, तुमची एकच इच्छा जाणार आहे आणि ती लवकरात लवकर मॅनिफेस्ट होणार आहे सबमिनलद्वारे. त्यामुळे सबमिनल हा विषय खूप छान आहे. तुम्हाला आजचा विषय खूप म्हणजे आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे नक्की भेटूया वेगळ्या टॉपिकमध्ये. आणि तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.